तर सर्वांना आजच्या या व्हिडिओमध्ये अनुदानित अल्पसंख्याक संस्था शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. शिक्षण सेवक पाहिजेत. मंगल शिक्षण प्रसारक मंडळ संचलित विद्यालयाचे नाव दिले आहे भोलेनाथ विद्यालय, सोलापूर, अनुदानित धार्मिक अल्पसंख्याक संस्था. मित्रांनो, ही जाहिरात सोलापूर जिल्ह्यातील आहे. धार्मिक अल्पसंख्याक संस्थेची जाहिरात आहे. रिक्त पदाचा तपशील दिला आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव तपशील, शिक्षण सेवक. शिक्षण सेवक पद भरती करण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता, educational qualification H S C D L Ed, T E T oblique C T E T पात्र. तर या ठिकाणी H S C D L एडसोबतच T E T म्हणजे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण किंवा H S C D L Ed सोबतच सी टी ई टी पात्र म्हणजेच सेंट्रल टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा पात्र असणे किंवा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. पदसंख्या एक जागा. इन्फॉर्मेशन सूचना, दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वार रविवार रोजी सकाळी दहा वाजेपासून ते एक वाजेपर्यंत या वेळेत स्वखर्चाने व स्वहस्तलिखित अर्जासहित मुलाखतीस उपस्थित राहावे. उमेदवारांना सूचना आहे. मुलाखतीची तारीख दिली आहे एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वार आहे रविवार रोजी आणि मुलाखतीचा वेळ दिला आहे सकाळी दहा ते दुपारचे एक वाजेपर्यंत. या वेळेत स्वखर्चाने व स्वहस्तलिखित अर्जासहित मुलाखतीस उमेदवारांनी हजर राहायचे आहे, उपस्थित राहायचे आहे. पत्ता भोलेनाथ विद्यालय, शिवलिंग नगर, भाग चार, शिवलिंग मंगल कार्यालयाजवळ, सोलापूर, सुनील नगरच्या पुढे. सचिव, मंगल शिक्षण प्रसारक मंडळ, मुख्याध्यापक, भोलेनाथ विद्यालय. जाहिरात क्रमांक दोन, सेठ बन्सीधर दहिगावकर High School Education Society, Telhara, register number F एकशे वीस ए के एल, भाषिक अल्पसंख्याक संस्थाद्वारा संचालित. शाळेचे नाव दिले आहे सेठ बन्सीधर प्राथमिक शाळा, तेल्हारा, शासनमान्य अनुदानित. पाहिजेत शिक्षण सेवक. शिक्षण सेवक पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता, रिक्त पदाचा तपशील दिला आहे. अनुक्रमांक एक, शैक्षणिक पात्रता एच एस सी बारावी, व्यावसायिक पात्रता डी एड, म्हणजेच शैक्षणिक पात्रता आणि व्यावसायिक पात्रता H S C D Ed. पदसंख्या एक जागा. विशेष अर्हता टी ई टी परीक्षा उत्तीर्ण आवश्यक. टी ई टी म्हणजे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. इन्फॉर्मेशन सूचना, वरील पदासाठी इच्छुक उमेदवारांनी दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत आवेदनपत्र योग्य अर्हतेच्या स्वयंसाक्षांकित छायांकित प्रतीसह कार्यालयीन वेळेत सकाळी अकरा ते दुपारी दोन वाजेपर्यंत सेठ बन्सीधर प्राथमिक शाळा, तेल्हारा या कार्यालयात सादर करावेत. तर जे कोणी इच्छुक उमेदवार आहेत, अशा उमेदवारांनी अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस प पर्यंत आपले आवेदनपत्र म्हणजेच अर्ज योग्य अर्हतेच्या स्वयं साक्षांकित छायांकित प्रतीसह, स्वतः साक्षांकित केलेल्या छायांकित प्रतीसह कार्यालयीन वेळेत अकरा वाजेपासून ते दुपारी दोन वाजेपर्यंत सेठ बन्सीधर प्राथमिक शाळा, तेल्हारा या कार्यालयात सादर करायचे आहेत. उमेदवार टी ई टी पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. महत्त्वाची सूचना आहे, उमेदवार टी ई टी म्हणजे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. पात्र व इच्छुक उमेदवारांनी स्वखर्चाने दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोज शुक्रवारला सकाळी साडे अकरा वाजता प्रत्यक्ष मुलाखतीसाठी मूळ कागदपत्रांसह सेठ बन्सीधर प्राथमिक शाळा, तेल्हारा येथे उपस्थित राहावे. तर पात्र इच्छुक उमेदवारांना सूचना आहे, मुलाखतीचा दिनांक दिला आहे वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोज शुक्रवारला. मुलाखतीची वेळ आहे सकाळी साडे अकरा वाजता. प्रत्यक्ष मुलाखतीसाठी मूळ कागदपत्रांसह म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंटसह, शैक्षणिक कागदपत्रांसह, मूळ शैक्षणिक कागदपत्रांसह सेठ बन्सीधर प्राथमिक शाळा, तेल्हारा येथे उपस्थित राहावे. टीप: शिक्षण सेवक पद शासन नियमानुसार मानधन तत्वावर राहील. वयोमर्यादा H S C, D Ed, T E T उत्तीर्ण व इतर निकष शासन नियमानुसार राहतील. श्री आशिष राधेश्याम अग्रवाल, मुख्याध्यापक, सेठ बन्सीधर प्राथमिक शाळा, तेल्हारा, जिल्हा अकोला. डॉक्टर श्री विक्रम विलासराव जोशी, अध्यक्ष, शाळा समिती, सेठ बन्सीधर प्राथमिक शाळा, तेल्हारा, जिल्हा अकोला. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.